आपण पाहत आहात लोकधारा मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी. जत तालुक्यातील सोन्याळ ग्रामपंचायतमधील गारळेवाडी नंबर एक येथे माजी सभापती संतोष गौडा पाटील यांच्या नेतृत्वाखाली सोन्याळ सर्व सेवा सोसायटीच्या नूतन चेअरमन बसवराज बिराजदार यांनी व्हाईस चेअरमन विक्रम पुजारी यांचा सत्कार संचालक नामदेव गारळे, क्लार्क शंभू गारळे यांच्यातर्फे आयोजित करण्यात आला होता. यावेळी भाऊसाहेब कटरे, माजी चेअरमन संजय बिराजदार, व्हाईस चेअरमन एकनाथ बंडकर, माजी सरपंच अशोक बिराजदार, ग्रामपंचायत सदस्य तानाजी लकडे, सोसायटी मुदकप्पा मुचंडी, सोसायटी सदस्य सुरेश तेली, युवा नेता लक्ष्मण गारळे, काशीराम गारळे, राजाराम गारळे, आत्माराम गारळे, विठ्ठल गारळे, दत्तात्रय गारळे, धुळा वाघमोडे, गोरख गारळे, पांडू पुजारी आदी मान्यवर उपस्थित होते.
आदरणीय सोन्या सर्व सेवा सोसायटीच्या आधारस्तंभ व माजी मार्केट कमिटीचे सभापती संतोष सिदानगौडा पाटील यांच्या नेतृत्वाखाली अ, सोन्या सर्व सेवा सोसायटीचे नूतन चेअरमन व व्हाईस चेअरमन निवड करण्यात आली. नूतन चेअरमन म्हणून बसाप्पा तमाराय बिरादार व व्हाईस चेअरमन विक्रम निंगाप्पा पुजारी या दोघांना पण नूतन चेअरमन झाल्याबद्दल अभिनंदन. त्यांचा सत्कार म्हणून आमच्या क- वतीने गारळेवाडी नंबर एक सोन्याळ येथे अ, संचालक आपला नामदेव राजाराम गारळे व क्लार्क मी शंभू लक्ष्मण गारळे या दोघांच्या तर्फे त्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच अ, उपस्थित मान्यवर उभे होते. तसेच या नूतन चेअरमन व व्हाईस चेअरमन झाल्याबद्दल त्यांचं देखील अभिनंदन. आणि ज्यांनी माजी चेअरमन व माजी व्हाईस चेअरमन त्यांनी देखील त्यांचा बिनविरोधी बिनविरोधी करता त्यांच्या अ, पदाला त्यांनी राजीनामा दिला, त्याबद्दल त्यांचाही आभार मानतो. धन्यवाद.
लोकधारा मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.